नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत श्री गजानन महाराज मंदिर, छत्रपती संभाजीनगर अर्थात aurangabad येथे. मुख्य रस्त्यातील चौकातच हे सुंदर असे श्री गजानन महाराजांचे मंदिर आहे. बघा किती विस्तीर्ण आणि भव्य दिव्य परिसर आहे. आता आपण मंदिराच्या आत प्रवेश करूया, दर्शन घेण्यासाठी जाऊया. मंदिराचा जो प्रवेशद्वार आहे तो सुद्धा बऱ्यापैकी आखीव रेखीव आणि आकर्षक आहे. माझे नातेवाईक अर्जुन पाटील यांनी मला ह्या संपूर्ण मंदिराचं परिसराचं दर्शन घडवून दिलेलं आहे. धन्यवाद अर्जुन दादा. अर्जुन पाटील हे NDAची तयारी करत आहेत आणि NDAच्या परीक्षेसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. मंदिराचा परिसर अतिशय नीटनेटका, साफ, सुंदर, स्वच्छ आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे दैवत विठ्ठल रुक्माईचे सुंदर मंदिर येथे आहे. दरवर्षी गजानन महाराज पंढरपूरच्या वारीला अवश्य जायचे. या. खाली पण काहीतरी आहे वाटतं सेकंड. हे अगरबत्तीसाठी स्टँड आहे, दिवा लावण्यासाठी वगैरे. सर्व जगाचे मायबाप विठ्ठल रुक्माईंचे दर्शन घेऊन मन अतिशय तृप्त होते. पांडुरंगांचे दर्शन घेऊन आता आपण मुख्य मंदिरात प्रवेश करत आहोत. मंदिरात खूप गर्दी होत असते, त्यामुळे मंदिराच्या ट्रस्टने ही लाईन रन करण्यासाठी व्यवस्थित अरेंजमेंट केलेली आहे. श्री दर्शन मार्ग गाभाऱ्यात मोबाईल बंद ठेवावा अशी सूचना आहे. अतिशय उत्तम सूचना आहे. आता आपण खालच्या सेक्शनला पायऱ्या उतरून मुख्य मंदिरात प्रवेश करूया. सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. गजानन माऊली, आम्हा सर्वांना तू आशीर्वाद दे, सद्बुद्धी दे, सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो. हे गजानन माऊली, आपली कृपादृष्टी, आपले आशीर्वाद कायम आमच्यावर राहू दे.
गुरु बिन विपदा बहुत सही, गुरु बिन विपदा बहुत सही. हरि के रंग है मन नहीं राता, हरि के रंग है मन नहीं राता. मानत नाही कही, गुरु बिन विपदा बहुत सही.
सद्गुरू गजानन माऊलींच्या पादुकांचे दर्शन इथे घेतलेले आहे. सुंदर मंदिर आहे, अतिशय प्रसन्न वाटत आहे. सकाळची वेळ आहे आणि आम्हाला खूप छान दर्शन झालेलं आहे. समोर सद्गुरू गजानन माऊली, गणपती बाप्पा, लक्ष्मी माता यांचे दर्शन झालेले आहे. आता आपण मंदिराच्या या परिसरात सुद्धा फेरफटका मारूया. मंदिराचे दर्शन झालेले आहे, तसेच मंदिराच्या कळसाचे सुद्धा लांबून सुंदर दर्शन झालेले आहे. आपल्या अवतार कार्यात महाराज 32 वर्ष शेगावात राहिलेत. आपल्या भक्तांसोबत वारीच्या निमित्ताने दरवर्षी पंढरपूर येथे ते जात असत. नाशिक येथील कुशावर्त तीर्थावरील नीलांबिका देवीचा डोंगर तसेच ब्रह्मगिरी पर्वतावर आवर्जून जात. ब्रह्मगिरी पर्वतावरील गहनीनाथांची गुंफा आणि निवृत्तीनाथांच्या मंदिराला अवश्य भेट देत असत. पंढरपूरला दरवर्षी शेगाव येथून आषाढी वारीला श्री गजानन महाराजांची पालखी जाते. संत कवी दासगणू महाराजांनी गजानन विजय हा ग्रंथ लिहिलेला आहे. महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे गजानन महाराज 23 फेब्रुवारी 1878 रोजी प्रगट झालेले आहे. हा महाराजांचा प्रगट दिन सोहळा अतिशय प्रसिद्ध आहे. अजानबाहू असलेले गजानन महाराज म्हणजे त्यांचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते. त्यांचा जन्म कोठे कसा झाला याबद्दल कोणाला काही माहीत नाही, कारण महाराज अयोनी संभव होते. अर्थात ते जनकल्याण हेतूने शेगावला प्रगट झाले. महाराजांना गरमागरम चहा अतिशय प्रिय होता. तसेच ज्वारीची भाकरी, आंबाडीची भाजी, पिठले अतिशय आवडायचे. संत कवी दासगणू महाराजांनी गजानन विजय या अलौकिक ग्रंथामध्ये गजानन महाराजांच्या जीवनातील अलौकिक घटनांचा उल्लेख केलेला आहे.
श्यामा दर्शन की नहीं चाह, श्यामा दर्शन की नहीं चाह। गुरु बिन जग में सार नहीं, गुरु बिन जग में सार नहीं। सद्गुरु प्रेम समाया मन में, सद्गुरु प्रेम समाया मन में, पारावार नहीं।
हे गजानन माऊली, जे जे तुझे भक्त हा व्हिडिओ पाहत आहेत त्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करावी ही आपल्या चरणी नम्र प्रार्थना. जय गजानन माऊली. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सद्गुरु प्रेम समाया मन में, सद्गुरु प्रेम समाया मन में, पारावार नहीं।
जय हिंद, जय महाराष्ट्र.